शहादा आगारातील बस क्रमांक MH 14 BT 1722 ही नेहमीप्रमाणे दुपारी नाशिकहून शहादाकडे रवाना झाली. शहादा शहरात रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान प्रवेश करत असताना श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, शिवतीर्थ ते सप्तशृंगी माता परिसरात या बसवर अचानक दगडफेक सुरू झाली. अचानक झालेल्या दगडफेकीमुळे प्रवाशांमध्ये घबराहट पसरली होती. चालक युसुफ व कंडक्टर रामा लोटे यांनी प्रसंगावधान राखत बस कुठेही न थांबवता सरळ शहादा आगारात आणले. या दगडफेकीत बसच्या पुढच्या काचांना थोडे नुकसान झाले असून सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचे पथक शहादा आगारात पोहोचले असून घटनेची माहिती बसचे वाहन चालक, कंडक्टर व प्रवाशांकडून घेत या घटनेची पोलीस प्रशासनाने गंभीरपणे दखल घेतली असून सर्वत्र बंदोबस्त लावण्यात आलेला होता. दगडफेक करणाऱ्यांचा शोध पोलीस दलामार्फत घेतला जात असून सदर दगडफेक का करण्यात आली हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.